तर पाहू शकता, हे जे त्यांच्या डॉक्टर सापटलेकर हे आहे त्यांचे मेन म्हणजे डॉक्टर सापटलेकर. नमस्कार डॉक्टर.
काय म्हणताय?
काय नाही, कसं तुम्ही सेवा देतात वारकऱ्यासाठी?
कामाचं आमचं ते, त्यात काय विशेष?
होय का? कसं वाटतंय वारकऱ्याला सेवा देतात काय?
आम्हाला फार बरं वाटतं, मात्र आम्हाला पांडुरंगानेच पाठवलं, मग आम्हाला काय वाटणार?
होय का? अजून काय बोलतात?
आणि काय बोलणार, काम करायला जे करतोय त्यांना बरं वाटतंय, मला बरं वाटतं.
दरवर्षी येत असतात तुम्ही?
41 वर्ष.
41 वर्षे.
लंडनवर नाही तुम्ही.
असं का? आता बरं वाटतंय का?
आता सलाईन दिल्यापासून आता बरं वाटतं.
होय होय होय. असं आहे का? तुमचं नाव सांगा ना पूर्ण एकदा.
डॉक्टर विश्वास सापटणेकर. सापटणे नावाचं गाव आहे मध्ये माढ्याजवळ, सोलापूर डिस्ट्रिक्ट मध्ये. मी तिथला, म्हणून माझं नाव सापटणेकर.
वय वर्ष?
हा, हे विचारायचं नसतं कधी.
सांगा की आता माऊलीची सेवा करतात.
76, 76.
76 बघा.
ऑर्थोपेडिक सर्जन आहेत हे.
हा का?
ठाण्याचे. मी डॉक्टर अनिल पांडे, मी अंधेरीला प्रॅक्टिस करतो. आता माऊलीची सेवा करायला यावर्षी पहिल्यांदाच आलो. हे माझं पहिलंच वर्ष आहे.
होय, होय.
माझा अतिशय खूप चांगला अनुभव आहे. सेवा करायची मला संधी मिळाली. मी माझा दवाखाना, पेशंट सोडून आलो सेवा करायला. त्याचा मला आता चीज झाल्यासारखं वाटतं. मी आता यावेळेस दरवर्षी येईन आणि माऊलीच्या आशीर्वादाने मला पुढे खूप छान होईल.
धन्यवाद माऊली. खूप आपलं जे शेतकरी वर्ग येतो त्या शेतकरी वर्गासाठी मी चॅनल सुरू केलेलं आहे, शेतकरी मित्र NB म्हणून. जी शेतकऱ्याची सेवा चालते ती सेवा आपण दाखवायचा प्रयत्न करतो आपण.
बरं, हे डॉक्टर श्रीकांत देशपांडे.
होय, त्यांची घेतली की मुलाखत. होय, बोल ना.
मी शेतकरी मित्रावर क्लिक केलं तर युट्यूबवर भेटेल.
होय, लगेच भेटेल तुम्हाला संध्याकाळपर्यंत. ठीक ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ठीक आहे, ठीक आहे. NB टाका पुढं फक्त. NB, शेतकरी मित्र NB.
NB हे कधी मिळेल?
हा, संध्याकाळपर्यंत, उद्या.
अरे वा, एकदम फास्ट.
हा हा. रामकृष्ण हरी माऊली. आपण चालत आहोत पंढरीची वाट. काय माऊली, कुठले ते?
नांदेड.
असं आहे का? काय सेवा कसं काय आहे डॉक्टरची?
एकदम चांगली आहे.
असं आहे का? तुमचं काही दुखतंय का?
माझे पाय दुख लागले, औषध घेतले.
घ्यायचे का औषध? का घेतले?
घेतले, घेतले.
घेतले. गाव कोणतं आहे?
गाव किक्की.
किक्की.
तालुका जिल्हा नांदेड.
नांदेडमधले. तर चला आपण पाहू, चांगली सेवा आहे चालू. तर पाहत राहू. हे बघू शकता इकडं पेशंट ज्यांचं म्हणजे ताप वगैरे, सर्दी, खोकला चालू आहे, त्यांना चांगलं ट्रीटमेंट देतात डॉक्टर इथं. तर लाईनमध्ये पण बसलेच सगळे. अशी जर लाईन धरली तर सगळ्याचं ओके होतं ट्रीटमेंटमध्ये. आणि पाहू शकता इकडं जे पेशंटला सलाईन वगैरे लावले, तर मस्तपैकी चालू आहे, डॉक्टरचं त्यांचं काम चालू आहे. तर पाहू शकता, तर अशी वारकऱ्यांना जी रस्त्यामध्ये सेवा देतात तर चांगली देतात. तर पाहू शकता इकडं.
थोडंसं ते त्यांच्या कामात आहेत, तर बोलले तर आहे, तर आपण नुसता व्हिडिओ घेऊ आणि तुम्हाला व्हिडिओमधून दाखवायचा प्रयत्न करतो. तर पाहू शकता, हे बी त्यांची सलाईन वगैरे बंदोबस्त तर ओकेमध्ये चालू आहे. ते हे माऊली झोपलेले आहेत. माऊली कुठले आहेत? हा, काय दुखत आहे?
बीड. मला ताप येतोय, खोकला.
हा.
घे तर माहित पडेल ना.
होय, चालू आहे, बरोबर वाटतंय.
लावलं का बरं वाटेल काय यार?
बरोबर आहे, त्याला विचारतं काम हे बघा इथं.
बरं कधी वाटतं माहिती आहे?
हा.
आपला लालवाला घेतलं ना, आता थोडा घेतलं, बरं वाटतं
आता त्याचा लवकर झटका बसतोय. हे बघा इथं
दोन पॅक गेलं का बरं वाटतं हे अजून नाही.
इथं गोळ्या औषध देण्याचं काम चालू आहे डॉक्टरचं म्हणजे.
आतून ये, आतून ये. ये आतून.
नाही, ते तुमचे बोलतेत ना, त्याच्यामुळे म्हणलं नाही का कामात अडथळा नको आपला, लांबून घेतोय. हो, कामात अडथळा नको.
घे का?
बोला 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 ना.
हॅलो, काय बोलू, बोला.
बोला की काय तुमचं काय चाळ, म्हणजे तुमचं कोणती टीम आहे, काय आहे?
आम्ही ठाण्यावरून आलेलो आहे. सह्याद्री मंच सेवा संघाचे आम्ही कार्यकर्ते आहे. मी डॉक्टर श्रीकांत देशपांडे, मी होमिओपॅथिक इथे ब्रांच सांभाळतो आणि हे सगळे समस्त आमचे जे कलिग आहेत, हे संपूर्ण ॲलोपॅथिक पद्धतीने आम्ही वारकऱ्यांची सेवा करतो, इथे सेवेसाठी आहोत. आणि कालपासून नातेपुतेपासून आतापर्यंत जवळजवळ आम्ही 10,000पेक्षा जास्त पेशंट बघितले. आतासुद्धा तुम्ही बघताय, पेशंटची गर्दी खूप आहे.
होय, पाहिली.
आणि इंटरव्ह्यू द्यायला सुद्धा आम्हाला वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे एवढं बोलून मी
धन्यवाद तुमचे. आम्हाला 2 मिनिटं दिले तरी धन्यवाद. आम्ही फक्त समजू शकतो.
मला एक सांगा, तुम्ही कुठला का?
हा, मी चॅनलवाला आहे. जे शेतकरी जे असतील आपले शेतकरी, शेतकरी वर्गामधून आहे मी. ते सगळ्या शेतकरी वर्गासाठी दाखवतो मी. आपले जे शेतकऱ्यासाठी कशी सेवा करतात वाटाणे ते दाखवायचे सेवा प्रयत्न. तुम्ही शेतकरी, आपण शेतकरी आहे, दाखवतो चांगला आहे का नाही वाटतं का? चला, हे पाहू शकता.
आमचा हे बघ ना, बोर्ड दाखव ना. सह्याद्री मानव सेवा मंच दाखव बोर्ड, हा.
हो, दाखवतो. हो, दाखवतो. हे काय होय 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 होय.
तो आधी दाखवतो. सह्याद्री मानव सेवा मंच.
ठीक आहे, ठीक आहे.
बोर्ड दाखव आधी.
Okay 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 okay. हे बघा, हे कसं वाटतंय? चला चला चला. होय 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 होय. हे बघा, त्यांचा बोर्ड बघून घ्या, सह्याद्री मानव सेवा मंच.
मागे गेला, मागे गेला.
हे मंच यांचं जे आहे, तर बघू शकता, मी सुरुवातीला तुम्हाला बोललो होतो, सह्याद्री मानव सेवा मंच ठाणे, मोफत वैद्यकीय सेवा, तर आळंदी ते पंढरपूर. तर होय, हॉस्पिटल. तर पाहू शकता, ही सेवा त्याने चालू आहे. तर हे माऊली इथं आणि तुम्ही पण ह्या सेवेमध्ये आहेत.
हे आमचे वाहक.
होय, वाहक आहे, वाहक.
दरवर्षीचे असतात, दरवर्षी येतात हे बघा.
हा का? हे ह्या गाडीचे वाहक आहेत. अरे खरंच त्यांना पण आनंद होतो, वारकऱ्याला जो आनंद वाटतोय आणि त्यांना पण आनंद आहे. कसं बरं वाटतंय ना?
तर बघा, अशी वारकरी सगळे आणि लाईनमध्ये सेवा घेतली ना, सगळ्यांना सेवा योग्य टायमाला आणि लवकर भेटते. तर चालू आहे.
हे आपला मोठा मेन माणूस आहे.
होय होय, बोलतो बोलतो याला पलीकडे.
त्यांना भेट, तिकडनं ये तिकडनं.
ठीक आहे ठीक आहे, बोलतो बोलतो. तर खरंच त्यांनी डॉक्टरनी इंटरव्ह्यू आपल्याला चांगला दिला आहे. तर खरंच सेवा करतात वारकऱ्याची, तर त्यांना पण खूप आनंद होतो. आपण थोडंसं आपल्या छोट्याशा चॅनलवरून दाखवचा प्रयत्न करतो. तर पाहू शकता, आपले सगळे वारकरी सलाईन वगैरे लावलेलं आहे त्यांना. खरंच वारकऱ्याची सेवा केली जाते चांगली. जा रे बाबा, काय दुखत आहे तुमचं?
अरे. आमचं काही नाही दुखत, बाकीचे घरची मंडळी.
हा का? कस काय सेवा देतात बरं?
सेवा भरपूर आहे, सेवाची काही अडचण नाही काही.
हा, गाव कोणतं आहे?
या शिराढोण, अंबड तालुका, जिल्हा जालना.
जालन्याचे आहेत का? ओके ओके. म्हणजे दुखणं वगैरे आले, सगळी सेवा आहे आणि तत्पर सेवा आहे.
सेवा आहे, तत्पर सेवा आहे, सगळं फ्रीमध्ये आहे.
होय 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 होय.
कुठलं चॅनल?
आपलं शेतकरी मित्र म्हणून आहे. पाहू शकता, हे आपल्या माऊलीला सलाईन लावतात. तर माऊलीला सुई देतात हे. त्यांचं चालू आहे काम. खरंच सेवा केली जाते चांगली आणि टायमाला पण. शेतकरी मित्र NB. आळंदीपासून तर पंढरपूरपर्यंत. हा, घेऊ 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 घेऊ, सगळ्याच येणार आहे की. <laughs> काय झालं काय भैयाला? तर लागलंय भैयाला काहीतरी, पाहू आपण. तर यांनी ट्रीटमेंट घेतलंय. तर सेवा खरंच. काय लागलं काय भैया? काय लागलं होतं?
फोड आला होता.
असं आहे का?
तो झाला मोठा.
हा.
ते झालं गुलाबाच फुल.
हाय. गुलाबाचं फुल फुटलंय.
ते बा आता दिसत नाही ते.
बसकन बसकन. हो सर.